Mumbai Nehrunagar police ठाण्याची मोठी कारवाई, आंतरराज्य आरोपींना भटिंडा पंजाब येथून केली अटक.
नमस्कार. एक महत्त्वाचं डिटेक्शन नेहरू नगर आणि घाटकोपर पोलीस स्टेशन या ठिकाणी झालेलं एका केसाशी संबंधित, त्या अनुषंगाने आपण सगळ्यांना या ठिकाणी बोलवण्यात आलेला होता. त्याच्यामध्ये 7 तारखेला, 7 जून सकाळी सुमारे 6:30च्या दरम्यान ही घटना घडलेली आहे. त्याच्यामध्ये दोन वेगवेगळे ATM आहे अभुदया कोऑपरेटिव्ह बँकचे. या ठिकाणी एक नवीन पद्धत वापरण्यात आलेली होती. याच्यामध्ये जे हे गुन्हेगार आहे आरोपी, ह्यांनी बाहेरचा जो ATMचा जो बॉक्स असतो त्या बॉक्सला त्यांनी ओपन केला आणि ओपन केल्यानंतर आतमध्ये जो एक कोड असतो त्या कोडचा वापर करून आपण कॅश त्याच्यामध्ये आपण फीड करतो किंवा आपण काढतो. ह्या कोड त्यांनी एका कॅमेऱ्याच्या मदतीने त्यांनी रेकॉर्ड केला. सुरुवातीला रेकॉर्ड केल्यानंतर कोड पंच करून त्यांनी तो कॅश बॉक्स काढला आणि ते सगळं कॅश जसं होतं सगळं कॅश घेऊन ते पळून गेले. असे दोन गुन्हे त्यांनी आपल्याकडे केलेले होते. याच्यामध्ये आपल्याकडे आपली दोघे पोलिसांची टीम आहे ती सगळी याच्यामध्ये लागलेली होती. याच्यामध्ये CP सरांच्या मार्गदर्शनाखाली, जॉईंट CP सरांच्या मार्गदर्शनाखाली आणि रिजनल सरांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण टीम काम करत होत्या. याच्यामध्ये काही टेक्निकल पुरावे आमच्या हातात आले. ह्या लोकांनी काही डिव्हायसेस वापरलेले होते त्या ठिकाणी, काही CCTV footages आमच्याकडे होते. या सगळ्या गोष्टींना टेक्निकली अनालाइज करून एकत्रित आणण्यात आला आणि असं समजून आला की हे जे आरोपी आहे हे पंजाबमध्ये भटिंडा या ठिकाणी लपून आहे. ताबडतोब आमच्या टीम रवाना झाल्या. तिकडे पोहोचल्यानंतर स्थानिक पोलीस स्टेशनची मदत देखील आम्ही घेतली आणि याच्यामध्ये चारही जे आरोपी आहे ते सगळे आता आमच्या ताब्यात आलेले आहेत. या चारही आरोपींचं सध्या आमच्याकडे 20 तारखेपर्यंत आमच्याकडे यांची कस्टडी आहे आणि यांच्याकडून आम्ही जास्तीत जास्त रिकव्हरी करण्याचा प्रयत्न करतोय. आतापर्यंत यांनी ह्या गुन्ह्यानंतर वापर करून एक स्कोडा गाडी त्यांनी खरेदी केली होती, ती गाडी आमच्या ताब्यात आहे. त्याचबरोबर कॅश 20,000 रुपये जे त्यांनी चोरी केली होती किंवा फ्रॉड केला होता तो मुद्देमाल देखील आमच्याकडे आहे. त्याचबरोबर काही डिजिटल गॅजेट्स आहे, डिव्हायसेस आहे, जसे की काही डॉंगल्स आहे, काही वायरलेस कॅमेरेज आहे, हे सगळे आता सध्या आमच्या ताब्यात आहे. ही जी गँग आहे ही इंटरस्टेट गँग आहे. या गँगने राजस्थानमध्ये गंगानगर, कोटा या ठिकाणी देखील गुन्हे केलेले आहेत. मागे यांनी इंदापूर आणि पुणेमध्ये तळेगाव दभाडेमध्ये देखील गुन्हा केलेला होता. 2021मध्ये गोवंडी पोलीस स्टेशनच्या अंतर्गत देखील एक गुन्हा या गँगवर दाखल आहे. ही जी गँग आहे ह्यांनी टेक्निकल माणसांचा या आधी प्रत्येक केसमध्ये वापर केलेला होता. त्याच्यामध्ये जो मुख्य आरोपी आहे राजपाल सिंग, हा टेक्निकली फार साऊंड आहे, फार शिक्षित नाही आहे, परंतु त्याला मागे त्यांनी काही ATM मध्ये कॅश फीड करणाऱ्या कंपनीजमध्ये काम केलेलं होतं आणि त्यांच्याकडून त्यांनी सगळी माहिती घेतली होती, कशा या सगळे प्रोसेसेस काम करतात आणि त्याच्या मदतीने त्यांनी ह्या सगळ्या नॉलेजचा वापर करून हा गुन्हा केलेला आहे. यापुढे आमचा प्रयत्न राहणार आहे की ह्या मोडसशी निगडीत अजून काही गुन्हे त्यांनी केले असतील किंवा त्यांच्या संपर्कात काही गँग्स असतील तर त्यांची माहिती काढणे आणि याच्यामध्ये 100% रिकव्हरी करणं असे आमचे दोन आता पुढचे इन्व्हेस्टिगेशनमध्ये टप्पे राहणार आहेत.